आता का बस सोंड्या.
तर चला, नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी तर दिलेलेच आहेत, परत रिटर्न देते. तर सांगा आता मी कशी दिसते? मस्त मेकअप वगैरे केलेला आहे आणि आमची हिरोईन आलेली आहे. आमची हिरोईन पण तुम्हाला दाखवते. <laughs> तर आम्ही अं, पतंग काय उडवत नाही बरं का, पण आम्ही चाललो आता शिवपार्वतीच्या मंदिरात. बहीण खाली आलेली आहे, तिनं आवरायला लागले. तोपर्यंत म्हटलं एक दोन फोटो पतंगी बरोबर होऊन जाऊ द्या, हाय का नाही? तर चला, पतंग ठेवते खाली. आता शिवपार्वतीच्या मंदिरात जातो आणि तिथे गेल्यानंतर ना बघूया बायकांचं काय एन्जॉय वगैरे चालू आहे ते, हाय का नाही? आणि व्हिडिओ माझा तुम्ही कंटिन्यू बघत राहा. चला.
राहू दे की.
तर चला, आता बघा आम्ही तयार झालेलो आहे मस्त असं. आता तिथे जाऊन फोटो बिटो काढायचे. इकडे बघा, आमची बहीण पण तयार झाली. अलका कुबल.
पहिल्यांदा इतकी नटली असेल मी तर.
नटले ग, नटलं, छान दिसते अलका कुबल.
हो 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 हो.
आणि हे आमची ऐश्वर्या राय आणि मी माधुरी दीक्षित.
बहिणी बहिणी का जावा जावा.
बहिणी बहिणी. तर चला, आता आम्ही चाललेलो आहे. छान मस्त अशा बांगड्या बिंगड्या पिंक पिंक कलरच्या घातलेल्या त्या आणि आम्ही बहिणी बहिणी कसं दिसतोय. आम्ही आता तिथं वरती गेल्यानंतर ना फोटो बिटो काढणार आहे वरती, म्हणजे शिवपार्वतीच्या तिकडे गेल्यावर हो, <laughs> बाकी काही नाही. तर चला, जायचं, चला चला. तर चला, आता आम्ही आलो बघा इथे.
आली आली, माझी पण मैत्रीण आली.
एंट्री. चला चला.
हे पोरींनो, या का.
चला, हे का इकडे सगळं खदराळ गोळा केलंय, पाठीमागून वेगळीच आहे ती. तर अं, आम्ही चाललोय आता इकडं. इकडं पण तेवढीच आहे ती. आ, कोण तुम्ही? कोण तुम्ही? तर अं, चला, आता आम्ही जातो आतमध्ये आणि आतमध्ये गेल्यानंतर ना तुम्हाला सगळं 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 जे काही डेकोरेशन केलंय ते तुम्हाला दाखवते.
चला हो का, किती गर्दी झाली बघा.
झाला.
तर बघा आता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. सगळ्या लेडीज आलेल्या आहेत बघा, मस्त नटून थटून सगळ्या. मी तर काही कमी नटले का म्हणा. चला आतमध्ये जाऊया आता. बघा इकडं कसलं छान असं डेकोरेशन वगैरे केलंय, मस्त मंडप वगैरे टाकलेला आहे. आणि बरंच काही असं आहे की ते आम्ही दाखवलं नाही बरं का. खूप छान छान डेकोरेशन केलंय, कारण ह्या पोरींच्या नादानं आम्हाला वेळच भेटला नाही. सारखं फोटो काढ, कुठं व्हिडिओ काढ, कुठं काय कर, मोबाईलच हातात नाही हो माझा कसलाच. पोरींनी घेतलं म्हणजे असं दिलाच नाही मला. सारखं मला फोटो काढायचा आणि मला सेल्फी काढायचा आणि हे डान्स करते त्या आणि आम्हाला म्हणते त्या व्हिडिओ काढा. म्हणजे ह्यांचं व्हिडिओ आम्ही काढत बसतो आणि आमचं राहिलं तसंच बाजूला. आम्हाला कोण विचारेना पण, मला बिन माझ्या बहिणीला पण, दोघे जण आम्ही उगं व्हिडिओ काढायचं चालू आहे ह्यांचं. एंट्री मारली मारली म्हणलं का नाही लगेच नाचायला बघा इकडं लगेच फुगड्या आहे का, दमच नाही. आता सकाळी किती वाजता उठल्या असलेल्या पोरी काय माहिती. माझी तर पोरगी उठून शाळेत गेली बघा.
इकडं लगेचच फेर धरला. जेवढ्या एवढ्या सगळ्या आहेत का ना, सगळ्या एका वर्ग वर्गातल्या आहेत त्या बघा. एकच तेवढी कन्याची आहे, नाही तर बाकी सगळे समावी पोरी आहेत त्या शाळेतल्या. आणि आमची तनू तर तुम्हाला माहीतच आहे. अगं जा की जा की फुगडी खेळायला, नको म्हणते आहे का बघा. तिला म्हणलं फुगडी खेळायला जा तर नकोच म्हणते पोरगी. आम्ही आत्ताच नाही बरं का, आम्ही अगोदर सगळं फिरून आलो आणि मग झोका वगैरे खेळत, ती पण तुम्हाला पुढं बघायला भेटेल बघा. ह्यांचा डान्स काही संपना, कारण काय झालंय मला असं बोलून का टाकावं लागलं, कारण तिकडं एवढी छान छान गाणी येते ना, ती कॉपीराईट पडते तिकडं, त्याच्यामुळं. आणि ह्या पोरींचा डान्स काही संपत नाही, जिकडं गाणं लागलं तिकडं डान्स चालू. तर हो, ह्याच्या शाळेतल्या मॅडम आहेत त्या, त्या त्या पण डान्स करायला लागले त्या. एन्जॉय, फुल एन्जॉय. म्हणजे हिथं असं कोणी नाही की वयाचं भान बिन काय तसलं नाही, फक्त आणि फक्त डान्स. ह्या पोरींना एकच स्टेप येते बघा, फक्त असं वर करायचं आणि खाली करायचं ते एवढंच, दुसरं काय नाही पोरींना सुचत. चला म्हणलं किती वेळचं झालं, तिकडं पलीकडं छान असं डेकोरेशन केलेलं आहे, तिकडं चला म्हणलं, तिकडं येई नाही त्या, इथंच बसले ते डान्स करत करत. अगं चला की अगं पोरी, नाही का, धरून एक हात तुझा, ते काय तर आहे की धरून ग पदर तुझा कृष्ण, ते गाणं आहे त्याच्यावर तर केलंय बघा. आता हां, हो का, ही ही घर आहे बघा, असं छान मस्त असं डेकोरेशन. दुसरीकडे पण बरंच काय काय होतं, पण तिथं जायलाच भेटलं नाही, कारण पोरीने आम्हाला मोबाईलच दिला नाही. तोपर्यंत म्हटलं चला, ह्या ताई म्हटलं माझ्याबरोबर कोण नाही झोका खेळायला, मग म्हटलं तुम्ही या आम्हाला साथ द्यायला. मग मी गेले झोका खेळायला. त्याच्यानंतर ना ह्या ताईंबरोबर झोका झाला की लगेच बहिणीबरोबर चालू केला, म्हणजे दोन दोन हात माझा गळून आला, पाय दुखायला लागला माझा. <laughs> आता हे मॅडम तर चढल्या त्या, आणि तुम्हाला सांगते असला डेंजर झोका चढवलाय बहिणीनं, बापरे, दिसती तशी नाही हो, लय लय हाय, लय लय ढोली. हा चढव, होऊन जाऊ दे. हा बघा हाय का, स्टार्टिंगला एवढा नाही चढला, पण नंतर ना नंतर ना तुम्हाला सांगते असं वाटत होतं मी त्या मंडपातनं बाहेर जाते काय की, एवढं टेन्शन आलं होतं मला, चक्कर यायला लागली मला माहिती का ते संग झोका खेळू खेळू. आता नाही बाबा परत कधी झोका खेळणार. हा झोका खेळणार पण असं बसून खेळणार. हिला काय आनंद झाला, पोरीला नाचायला लागली मध्येच. हाय हाय का बघा, इकडं पाक इकडं नेले मला पाक तिकडं कोपऱ्यात. तर आता चिऊ आणि चिऊची मैत्रीण ह्या दोघी जण झोका खेळत. आमचा झाला बाई झोका, माझा हात हात दुखायला लागलं माझा, ते लाल भडक हात झाले, ती दोरी अशी झाली की अशी घसरतेच, धरायलाच येत नाही व्यवस्थित.
तर आता ही झालं. आता तनू मॅडम आणि चू मॅडम ह्या दोघी जण आता बघू आता कसं झोका चढवते ते. आईसारखीच पोरगी पण काय हो <laughs> दोघीच्या दोघी. <laughs> दे झोका दे दे. तर मस्त सगळीकडे असं आनंदाचं वातावरण आहे बघा. कोणी भांडण करत नाही काय नाही, सगळ्यांचं व्यवस्थित चाललेलं आहे. नंबर प्रमाणे चालू आहे बघा झोका वगैरे खेळायचं. तर छान वाटलं. झोका खेळून झाल्यानंतर ना पहिलं तर बहिणीला म्हटलं आपण फुगडी खेळू बाबा. फुगडी राहिली बाजूला, तर पोरी म्हटलं डान्स कर. आता आम्हाला दोघीला काही डान्स येत नाही, तरी पण त्यांच्या आनंदासाठी आम्ही थोडासा डान्स केला. मला काय एवढा म्हणजे येत नाही बरं का, पण तरी पण म्हटलं जाऊ द्या, कसं का होईना, येडा वाकडा का होईना, पण डान्स करावं म्हटलं. तेवढंच पोरींना पण छान वाटतंय हो, बाकी काय नाही. आपण तर कधी डान्स करायचा आहे का नाही. त्यांना म्हटलं अगं डान्स राहू द्या बाजूला, आम्हाला दोघीला बहिणी बहिणीला फुगडी खेळू द्या. तर फुगडी पण खेळू दे नाही तर पोरी नाचाच म्हणायला लागले. ते किती वेळचं झालं, ह्यांना नाचा येते म्हणून आम्हाला नाचा म्हणते ते. पण जाऊ द्या, छान वाटलं पोरींसंग डान्स करताना. आता बास करा ग पोरींनो, बास करा ग. हाय ग बघा, लय उत्साह ग ह्या पोरींला. सारखं ग गाणं असं चांगलं लागलं की लगेच ह्यांच्या कमरा हलते ते. तर ह्यांचं काय का असे ना, चला आता आम्ही आता खेळतोय फुगडी. आता बघू. अहो दिसते पण तशी नाही हो पोरगी, लय कट्टक आहे. आणि म्हणती ही दुखते ती दुखते. तुम्हाला सांगते मी बास बास म्हणलं म्हणून बरं झालं, नाहीतर मला अशी गरा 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 फिरवून आपटली असती तिनं. एवढं डोकं असं गरगर फिरत होतं माहिती का. झोका पण खेळला आणि त्यात फुगडी पण झालं का. लय चक्कर येत होती. <laughs> तर चला छान वाटलं, मस्त वाटलं. झालं बघ ह्यांचं चालू आहे का. पोरी इकडून तिकडून येते ते की डान्स करा म्हणते ते, इकडून तिकडून येते ते की डान्स करा म्हणते ते. आता मला वाटतंय मला आता डान्स क्लास लावा लागते काय की ह्या पोरींबरोबर. ते झालं की हो का पाच जणीनं फुगडी खेळायचं ठरवलं. मग आता म्हणलं चला तुमचं होऊन जाऊ द्या, आमचं झालं फुगडी खेळायचं तर तुमची खेळून होऊ द्या म्हटलं मस्त. आता पाच पाच जणी, आता एकीचा जर हात सुटला तर सगळ्याच पडते ते. <laughs> पण तसं काही झालं नाही बरं का, मस्त छान वाटलं. आता एवढं खेळून खेळून दमले तर म्हणल्यावर इकडं खाण्याच्या साईडला आलत्या, पण खाण्याकडं काही नंबर लागलेला नाही, त्याच्यामुळं थेट घरी. घरी जाऊन मस्त पुरी आपलं काय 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 खायची पुरणपोळी. <laughs> तर चला आता आम्ही चाललो घरी.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
आता आम्ही आलोय आता झोका बिका खेळून घरी.
फिरून
तर आता जेवण करायला लागलोय. दोन दोन पोळ्या खाल्ल्या ते.
आमटी पण कुणी कुणी
बाई.
मी नाही, ही ना ही ना.
दणकट पोळ्या खाणार कोणच नाही इथं. नाही खा.
तर छान वाटलं, मस्त एन्जॉय केला. सगळी महिला मंडळी गोळा झालती तिथं. माणसांचा एकही प्रवेश नव्हता तिथं.
हम्म.
सगळ्या बायका होत्या, सगळ्या ए टू झेड
काय बाई, हम्म, काय बा, नवऱ्याला माझ्या घरात बसवलं होतं.
रोडला.
मग काय होतं?
तर चला आता आम्ही जेवण करून घेतो. मस्त पुरणपोळी केले.
हम्म.
आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
पाणी खडूळ आहे रे.
तर चला मग, tata, bye bye.
Bye bye.